नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस 38 आणि आज आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करतोय. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास, व्हिडिओमधील माहिती समजल्यास व्हिडिओला लाईक करा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या सिरीजमधील प्रश्न क्रमांक 741 आहे. पिकलेले फळ खाली पडले वाक्यातील विशेषण ओळखा. या ठिकाणी पहा, विशेषण म्हणजे काय असतं, तर वाक्यातील नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणायचं, विशेषण असं म्हणायचं. मग या ठिकाणी पाहायचं आहे, या वाक्यामध्ये नाम कोणतं आहे, तर फळ आहे. हे फळ कसं आहे याबद्दल माहिती देणारा शब्द कोणता आहे, तर पिकलेले. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी फळ या नामाबद्दल पिकलेले हा शब्द अधिक माहिती देतोय, म्हणून पिकलेले हे काय झालं, फळ या नामाबद्दल आलेलं विशेषण झालं. म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. प्रश्न क्रमांक 742, पुढीलपैकी टिंबटिंब हा शब्द परभाषी आहे. या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, रक्षक, लेखक, भाषक हे शब्द मराठी भाषेतील आहेत. तर त्यासोबतच पहा, या ठिकाणी ताकद हा शब्द आहे तो अरबी फारसी भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे. म्हणजेच काय, तर परभाषी आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. ठीक आहे, ताकद हा शब्द परभाषी आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 743, पुढीलपैकी टिंबटिंब हा शब्द प्रत्यय साधित आहे. त्यागी, पथिक, पुजारी, उडी. या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, त्यागी, त्यागला ई हा प्रत्यय लागलेला आहे. पथिक, पथला इक हा प्रत्यय लागलेला आहे. पुजारीमध्ये पूजाला री हा प्रत्यय लागलेला आहे आणि उडीमध्ये उडला ई हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे या ठिकाणी सर्वच्या सर्व शब्द प्रत्यय लागलेले म्हणजेच प्रत्यय साधित आहेत. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी, पर्याय 4, वरील सर्व शब्द प्रत्यय साधित आहेत म्हणजेच प्रत्यय लागलेले आहेत. प्रश्न क्रमांक 744, नकारार्थी वाक्याला टिंबटिंब असेही म्हणतात. या ठिकाणी पाहायचं आहे, होकारार्थी वाक्याला आणि नकारार्थी वाक्याला दुसरी नावं देखील आहेत, ती कोणती, तर नकारार्थीला म्हणायचं अकरणरूपी वाक्य आणि होकारार्थीला म्हणायचं करणरूपी वाक्य. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे पर्याय 3, नकारार्थी वाक्याला अकरणरूपी वाक्य असेही म्हणतात आणि होकारार्थीसाठी विचारलं तर करणरूपी वाक्य असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 745, पुढीलपैकी टिंबटिंब हा शब्द अभ्यस्त शब्द नाही. मित्रांनो, अभ्यस्त शब्द म्हणजे काय असतं? तर ज्याच्यामध्ये अक्षरांची पुनरावृत्ती किंवा पूर्ण शब्दांची पुनरावृत्ती होऊन नवीन शब्द तयार झालेला असतो त्याला म्हणायचं अभ्यस्त शब्द. मग त्यामध्ये जर काही ठराविक अक्षरं पुन्हा आली असतील तर अंशाभ्यस्त आणि पूर्ण शब्द पुन्हा आला असेल तर पूर्णाभ्यस्त. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, लाल लाल पूर्णाभ्यस्त आहे, पूर्णपणे रिपीट होतोय म्हणून पूर्णाभ्यस्त. आडवा तिडवा काय झालं तर या ठिकाणी आच ती झालं म्हणजे एक अक्षर बदललं म्हणून अंशाभ्यस्त. तसेच बाजार हाट हा देखील अंशाभ्यस्त. राहिलं काय? पीडा. तर मित्रांनो, पीडा हा शब्द एक सामान्य शब्द आहे किंवा एक नाम आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं? पीडा हा शब्द अभ्यस्त शब्द नाही, सामान्य शब्द आहे. प्रश्न क्रमांक 746, प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते? मित्रांनो, या ठिकाणी पहा, प्रशंसा करण्यासाठी ज्या केवल प्रयोगी अव्ययांचा वापर आपण करणार आहे त्यांना काय म्हणायचं? प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय. मग या ठिकाणी पहा, शाब्बास आणि वाहवा प्रशंसादर्शक आहेत, प्रशंसा करण्यासाठी वापरली जातात, म्हणून पर्याय 3 आपलं उत्तर आहे. छे छट ही काय आहेत? विरोधदर्शक, आणि अरे रे आई ग ही आहेत शोकदर्शक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 747, दगड बिगड हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? या ठिकाणी पाहायचं आहे दगड बिगड काय होतंय तर दगड आणि बिगडमध्ये दच्या जागी बी येतंय, म्हणजे एक शब्द पूर्ण रिपीट होतोय परंतु एक अक्षर त्यातील बदलतंय, म्हणजे काय तर अंशाभ्यस्त शब्द आहे. आणि मित्रांनो, अंशाभ्यस्त म्हणजे काय असणार या ठिकाणी? अभ्यस्त म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1. जर या ठिकाणी पूर्णपणे रिपीट झाला असेल तर पूर्णाभ्यस्त, आणि जर एक अक्षर बदलला असेल तर त्या ठिकाणी अंशाभ्यस्त आहे. तर देखील हे प्रकार कशाचे आहेत? अभ्यस्तचे आहेत, म्हणून पर्याय 1 हे योग्य असणार आहे. प्रश्न क्रमांक 748, विडा उचलणे या वाक्प्रचाराचा अर्थ विशद करणारा पर्याय कोणता? मित्रांनो, प्रत्येक परीक्षेला प्रत्येक जिल्ह्याच्या पोलीस भरती पेपरला हा प्रश्न आलेला होताच. विडा उचलणे म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीची प्रतिज्ञा करणे, शपथ घेणे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली म्हणजेच विडा उचलला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 749, षष्टी विभक्तीचे प्रत्यय कोणते? आता मित्रांनो, विभक्ती किती आहेत? 8 आहेत. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. तर या प्रत्येकाचे काहीतरी प्रत्यय असतात, परंतु प्रथमाला प्रत्यय नाहीत, द्वितीयेला सलाते सलानाते, तृतीयेला नेहिशी नी ई ईशी. ठीक आहे.
म्हणजे या ठिकाणी दुसरा पर्याय काय आहे? तृतीया. चतुर्थीला सलाते सलनाते, पंचमीला ऊन हून, षष्टीला चाचीचे चेचाची, सप्तमीला तई आ आणि संबोधनला नो हा प्रत्यय असतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. षष्टीचे प्रत्यय आहेत पर्याय 3 चाचीचे. नि शी ई तृतीयेचे आहेत, ऊन हुन पंचमीचे आणि तई आ सप्तमीचे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक 750, खालील पर्यायी प्रश्न क्रमांक 750, खालील पर्यायी उत्तरातून पररूप संधी ओळखा. मित्रांनो, पररूप संधी कधी असते? जेव्हा दोन स्वर, दोन विजातीय स्वर एकत्र येतात आणि त्यापैकी पहिल्या स्वराचा लोप होतो आणि दुसरा स्वर कायम राहतो, त्यावेळी काय म्हणायचं? पररूप संधी झाली असं म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, सदाचारमध्ये काय होतं? सत अधिक आचार ही आहे व्यंजन संधी. पररूप संधी आहे ती कशामध्ये होते? स्वरसंधीमध्ये होते, म्हणजे हे नाही. जगदीश, जगत अधिक ईश ही देखील आहे व्यंजन संधी, म्हणजे या ठिकाणी हे देखील नाही. आणि काही अधिक असा काय होतंय? काही अधिक असा, अचा लोप होतोय आणि ही आहे असं राहतंय, म्हणजेच पहिलं पद आहे असं राहतंय, म्हणजे या ठिकाणी देखील पररूप नाही तर पूर्वरूप आहे. मग राहिलं काय? करून. करून मध्ये काय होतंय पहा, कर आणि अधिक ऊन, कर अधिक ऊन, कर मधील शेवटचा वर्ण अ लोप पावतो आणि राहतं काय?
तर ऊनमधील ऊ राहतो, म्हणजे काय होतं, दुसरं पद किंवा दुसरा स्वर आहे असा राहतो आणि पहिला स्वर लोप पावतो, म्हणून या ठिकाणी पररूप संधी आहे. पर्याय 3 आपलं उत्तर असणार. ठीक आहे, लक्षात काय ठेवायचं आहे, पररूप कधी जर पहिला स्वर लोप, लक्षात ठेवायचं आहे, पररूप कधी जर पहिला स्वर लोप पावला आणि दुसरा आहे असा राहिला तर पररूप, आणि जर पहिला स्वर आहे असा राहिला आणि दुसरा लोप पावला तर पूर्वरूप. ठीक आहे, काहीसामध्ये पूर्वरूप, करुणमध्ये पररूप. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 751, वैद्यकीय शास्त्राचे जनक कोणास मानले जाते? मित्रांनो हिपोक्रेटस यांना काय म्हटलं जातं? वैद्यकीय शास्त्राचे जनक, फादर ऑफ मेडिसिन असं म्हटलं जातं, म्हणजे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 752, ड्रॉसेरा ही वनस्पती टिंबटिंब वर्गामध्ये येते. मित्रांनो ड्रॉसेरा या वनस्पतीच्या फुलांमध्ये काय असतो, एक द्रव असतो ज्यामुळे कीटक आकर्षित होतात आणि कीटक आल्यानंतर ती वनस्पती काय करते, कीटकांना आपल्यामध्ये सामावून घेते, म्हणजेच ही वनस्पती आहे ती कीटकभक्षी आहे, परपोषी आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 असणार आहे, कीटकभक्षी आहे. प्रश्न क्रमांक 753, खालीलपैकी कोणत्या भूकंप लहरी पाण्यातून प्रवास करत नाहीत? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, भूकंप लहरी कशा असतात, पी वेव्ज, एस वेव्ज. ठीक आहे, पी म्हणजे प्रायमरी प्राथमिक, एस म्हणजे सेकंडरी द्वितीयक किंवा दुय्यम. मग या ठिकाणी पहा, प्रायमरी लहरी आहेत किंवा प्राथमिक लहरी आहेत त्या जमिनीवर आणि पाण्यातून दोन्हीमधून प्रवाहित होतात किंवा प्रवास करतात, परंतु द्वितीयक लहरी सेकंडरी वेव्ज या काय करतात, फक्त जमिनीतून प्रवाहित होतात, पाण्यातून होत नाहीत. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, द्वितीयक लहरी आहेत त्या पाण्यातून प्रवास करत नाहीत. प्रश्न क्रमांक 754, भारत देशाच्या स्वातंत्र्यानंतर जन्माला आलेली राष्ट्रपती म्हणून टिंबटिंब व्यक्तीची निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक 754, भारत देशाच्या स्वातंत्र्यानंतर जन्माला आलेली व राष्ट्रपती म्हणून निवड झालेली एकमेव व्यक्ती कोण? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, भारत देशाच्या स्वातंत्र्यानंतर निवडून आलेली, काय होतंय, कशाला करतोय? प्रश्न क्रमांक 754, भारत देशाच्या स्वातंत्र्यानंतर जन्माला आलेली व राष्ट्रपती म्हणून निवड झालेली एकमेव व्यक्ती कोण? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, द्रौपदी मुर्मू यांचा जन्म आहे तो भारताच्या स्वातंत्र्यानंतर झाला आणि मित्रांनो त्या भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती आहेत. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1, द्रौपदी मुर्मू. तर मित्रांनो द्रौपदी मुर्मू या एक आदिवासी राष्ट्रपती बनलेल्या आहेत आणि मित्रांनो त्या कोणत्या राज्यातील आहेत किंवा कोणत्या आदिवासी जमातीशी संबंधित आहेत असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो किंवा चुकीबरोबर ओळखा असं देखील विचारलं जाऊ शकतो. तर या ठिकाणी पाहायचं आहे द्रौपदी मुर्मू या ओडिशा या राज्यातील आहेत आणि संथाळी या आदिवासी जमातीशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 755, अतिशय भेदक व उच्च दर्जा असणारे प्रारण टिंबटिंब उत्स्फूर्तपणे उत्सर्जन करण्याच्या गुणधर्माला काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, एखादं मूलद्रव्य आपल्या आतमध्ये असलेल्या लहरी उत्सर्जित करत असतं किंवा प्रारण म्हणजेच लहरी उत्सर्जित करत असतं, त्याला काय म्हटलं जातं? त्याला म्हटलं जातं किरणोत्सार. आणि याचा शोध कोणी लावला तर हेनरी बेक्वेरल यांनी किरणोत्साराचा शोध लावला आणि मेरी क्युरी यांनी याला किरणोत्सार म्हणजेच रेडिएशन असं नाव दिलं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 756, केंद्रकीय संमिलन प्रक्रियेत सूर्यावर हायड्रोजनची टिंबटिंब केंद्रके मिळून हेलियमचा एक केंद्रक तयार होतो. मित्रांनो या ठिकाणी पाहायचं आहे सूर्याच्या पृष्ठभागावर आढळतो आपल्याला हेलियम 4. ठीक आहे, आणि हा कसा बनतो तर 4 हायड्रोजनचे अणू एकत्र येऊन, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे पर्याय 4. ठीक आहे, 4 हायड्रोजन एकत्र येऊन हेलियम तयार होतो, त्याला काय म्हटलं जातं केंद्रकीय संमिलन म्हणजेच न्यूक्लिअर फ्युजन रिॲक्शन म्हटलं जातं, ज्यामुळे काय होतं खूप मोठ्या प्रमाणावर उष्णता निर्माण होते. म्हणजेच ही जी अभिक्रिया आहे ती कशी आहे, उष्मादायी आहे, एक्झोथर्मिक आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 757, अफजल खान भेटीच्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? मित्रांनो अफजल खानाशी बोलणी करून भेट ठरवणारे आणि भेटीला जाणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील होते पंताजी गोपीनाथ, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. त्यासोबतच पहा कृष्णाजी भास्कर हे कोण होते? कृष्णाजी भास्कर होते अफजल खानाचे वकील. ठीक आहे. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकाचं नाव कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 758, भारतीय संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलने अवलंबले होते? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, संस्थाने खालसाकरण म्हणजेच डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स ही मोहीम किंवा हे धोरण कोणी आणलं तर लॉर्ड डलहौसीनं आणलं, ज्याच्या अंतर्गत त्यांना भारतातील बरीच संस्थानं खालसा केली. त्यासाठी काही कारणं दिली तर अंतर्गत राजकारण चांगलं नाही किंवा दत्तक वारस नामंजूर करून त्यानं काय केलं, संस्थानं खालसा केली, ज्यामुळे 1857चा उठाव सुरू झाला असं देखील मानलं जातं. तर या ठिकाणी पाहायचं आहे लॉर्ड डलहौसी पर्याय 3. याचा कालखंड काय होता 1848 ते 1856. ठीक आहे, 48 ते 56.
प्रश्न क्रमांक 759, स्टीव्ह जॉब्स यांच्या जोडीला ॲपल कॉम्प्युटर स्थापन करण्यासाठी कोणी साथी मिळाला? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, स्टीव्ह जॉब्स यांना ॲपल कॉम्प्युटर स्थापन करण्यासाठी स्टीव्ह वोझनियाक यांनी मदत केली. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1, स्टीव्ह वोझनियाक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 760, गीर वन्यजीव अभयारण्य टिंबटिंबमध्ये आहे. मित्रांनो, आशियाई सिंहांचं घर मानलं जाणारं गीर अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर गुजरात या राज्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 आहे गुजरात. गीर अभयारण्य गुजरात कशासाठी प्रसिद्ध आहे? तर आशियाई सिंहांसाठी. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील आणि प्रश्नांची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. त्यासोबतच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.